अखेर न्याय झाला! भारताने असा घेतला pahagam हल्ल्याचा बदला, कशी कारवाई केली? सात मे दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास भारताने Pakistan मधील दहशतवादी तळांवर हल्ला केला. या हल्ल्यात एकूण नऊ ठिकाणे लक्ष्य करण्यात आले. विशेष म्हणजे या हल्ल्यात एकही Pakistan सैन्य तळ नव्हते. त्या हल्ल्या हल्ल्यात आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू तर तेहतीस जण जखमी झालेले आहेत. असा हा हल्ला आहे. भारतीय सशस्त्र दलाचे ऑपरेशन सिंदूर सुरू केले, ज्यामध्ये Pakistan आणि पाकिस पाकव्याप्त पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांना लक्ष्य केले गेले, जिथून भारताविरुद्ध दहशतवादी हल्ले आखले जात होते. संरक्षण मंत्रालय. पहलगामवरील पहलगामवरील भॅड बॅड हल्ल्याचा बदला सुरू. ऑपरेशन सिंदूर या ऑपरेशनचं नाव आहे. भारताने असं pahagam हल्ल्याचा बदला घेत आहेत घेतला आहे. त्यापुढे कुठे कुठे झाले हल्ले? बहावलपूर, मुरिदके मुरिदके, गुलपूर, भिंबर, क चकअमरू बाग, कोटली, सियालकोट, मुझफ्फराबाद मुझफ्फराबाद. भारतात गनिमी कावा पकडला भारी. सात मे रोजी भारतीय सुमारे अडीचशे जिल्ह्यांमध्ये युद्ध सज्जतेसाठी नागरिकांनी घेतलेल्या काळजीवर मार्क डील घेण्याची घोषित करत करता आले होते. त्या Pakistan चे सर्व लक्ष तिकडे वळवण्यात आले होते. भारताने मॉक ड्रिल झाल्यानंतर भारताने हल्ला करेल अशी Pakistan ची अपेक्षा होती. शत्रूला गुंफीत ठेवून भारताच्या तिन्ही सैन्य दलांनी Pakistan वर हवाई हल्ले हवाई हल्ले केले आहेत. हल्ल्याच्या आधी काय घडले? भारतीय लष्कराने सोशल मीडिया याद्वारे पहाटे एक अडोतीस वाजता चौतीस सेकंदांचा व्हिडिओ पोस्ट केला. प्रहाय सहित जया प्रतिष्ठा असे त्यावर लिहिले होते. हल्ला करण्यास सज्ज आणि जिंकण्यासाठी प्रतिष्ठित असा याचा अर्थ होता. यानंतर याच अकाउंटवर एक एकावन्न दुसरी पोस्ट झळकली. ऑपरेशन सिंदूर फोटोसह त्यावर न्याय झाला, जय हिंद असे लिहिण्यात आले होते. मिशनचं नाव ऑपरेशन सिंदूर.